सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि सर्व गणेश भक्तांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज जास्वंदीची फुलेसुद्धा झाडाला खूप प्रमाणात मिळाली होती. तर आज आहे संकष्टी चतुर्थी आणि जास्वंदीचं फुले गणपती बाप्पांना खूप खूप आवडतं. तर मला जास्वंदीची फुले आमच्या झाडाला सापडलीत. म्हणजे काल मी रात्री कळ्या बघितल्या होत्या, तर कळ्या अशा खूप साऱ्या होत्या, पण सकाळी त्या उमलल्या. मग त्याच्यानंतर मी घरी ह्या फुले वगैरे काढून आणलीत आणि शेजारच्या आमच्या काकू आहेत त्यांनाही मी ह्यातली 5-6 फुले दिले त्यांच्या गणपती बाप्पांसाठी. अशा प्रकारे मी इथे देवपूजा केलेली आहे. तर आज संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय संध्याकाळी 9:10 आहे. तर सर्व गणेश भक्तांनी आज नक्की मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. अशा प्रकारे इथे माझी देवपूजा झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मी थोडं बाहेर गेली होती आणि आता मी घरी आल्यानंतर तुमच्यासोबत बोलेन.
वाटेमध्ये सुद्धा म्हणजे आमच्या इकडच्या साईडला असे जास्वंदीचे फुलांची झाडे खूप आहेत.
तर आता मी बाहेरून घरी येत होते तेव्हा वाटेमध्ये सुद्धा मला
तर बघेल तिकडे जास्वंदीचे फुल मला दिसत होतं, पण ते खूप असं उंच होतं, त्याच्यामुळे मी काही काढलंच नाही. आणि मी घरी आल्यानंतर थोडंफार म्हटलं काहीतरी फराळाचं बनवावं. तर त्याच्यासाठी मी कढईमध्ये आता शेंगदाणे वगैरे म्हणजे शेंगदाण्याचा कूट वगैरे एकदमच करून ठेवते. म्हणजे कसं एखाद्या वेळेला आपण जेव्हा गडबडीत असतो त्यावेळेला आपण लगेच यूज करू शकतो. तर अशा प्रकारे मी इथं माझ्यासाठी खिचडी बनवलेली आहे. तर फराळाला मी थोडंफार प्रमाणात असं काहीतरी खाते, नंतर संध्याकाळी जेवण थोडंसुद्धा जात नाही मला, म्हणून मी लाईटलीमध्ये थोडंसं असं काहीतरी खातेच बनवून. तर अशा प्रकारे माझे इथे खिचडी झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा फराळ केला असेल तर, केला नसेल तर करायला या तुम्ही सर्वांनी. तर आता इथे मी फराळ करते आणि नंतर तुमच्याशी बोलते. आता दुपारचे 4 वाजले होते आणि म्हटलं दुपारची थोडीफार तयारी करावी. तर आज मी संकष्टी चतुर्थी आहे, तर मी आज गणपती बाप्पांसाठी बनवणार होते स्पेशल असे मोदक. तर मी इथं थोडासा मैदा आणि गव्हाचं पीठ चाळणीनं चाळून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे मी पीठ आधी मळून वगैरे घेतलं, म्हणजे थोडंफार प्रमाणात ते भिजायसाठी ठेवायचं एक 10-20 मिनटं. तर इथे मी थोडंसं त्याला ऑइल लावत आहे आणि ऑइल लावून तुम्ही ते पीठ झाकून एखाद्या ह्याच्यामध्ये ठेवलं मी. त्याच्यानंतर हे घरामध्ये थोडीशी प्रमाणात भांडीही पडली होती, म्हटलं सगळं आवरून वगैरे घ्यावं आज, संध्याकाळचं जेवण वगैरे नंतर बनवायचं. तर मी ते मला कसं सवय, थोडी जरी भांडी वगैरे असली की मी लगेच तिथल्या इथं घासून टाकते. असं मला ठेवायला नाही आवडत. तर भांडी वगैरे झाल्यानंतर घरातलं म्हटलं थोडंसं काम केलं आणि नंतर म्हटलं इथे गणपती बाप्पाचं मोदक बनवलं. तर इथे मी गूळ बघा बारीक असा खिसून घेतलेला आहे, कारण गूळ खिसल्यानंतर सारण हे एकजीव होतं. तर अशा प्रकारे थोडीफार कामं केलीत आणि म्हटलं झाडू वगैरे करावा, झाडू मारला घरातला सगळा स्वच्छ आणि म्हटलं नंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर जेवण वगैरे संध्याकाळचं बनवायचं. तर इथं माझं झाडू वगैरे बांधून झालं, कारण मला आता व्हिडिओसुद्धा संध्याकाळचा 5लाच अपलोड करायचा यूट्यूबवर. त्याच्यामुळे तुमच्यासोबत मला मोदकाची रेसिपी शेअर करायची होती, पण खूप लेट होणार, त्याच्यामुळे मी मोदकाची रेसिपी एका दिवशी नक्की शेअर करेन. हां, ठीक आहे.
आता संध्याकाळचे 4:45 वाजलेले आहेत आणि माझं थोडंफार रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. तर मी आज बनवणार आहे स्पेशल असे गणपती बाप्पांसाठी मोदक. तर मी एखाद्या दिवशी मोदकाची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करीन. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी फ्रेश होणार आणि थोडीफार संध्याकाळची जी कामं आहेत म्हणजे जेवण वगैरे बनवायचं ते बनवणार आहे. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर हा व्हिडिओ